नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गुढीपाडवासाठी साखरेची गाठी किंवा याला sakharmal असेही म्हणतात ती बनवणार आहोत. चला तर मग आता आपण साखरेची गाठी बनवायला सुरुवात करूयात. ही साखरेची गाठी बनवताना पूर्वतयारी करणं फार आवश्यक आहे. जसे की आज आपण ही गाठी अप्पेपात्रामध्ये बनवणार आहोत. तर सर्वात आधी अप्पेपात्र एका स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. त्यानंतर अप्पेपात्राच्या आकाराचा दोरा मी कापून घेतलाय. हा दोरा या पाण्यामध्ये एक 5 मिनिटे टाकून ठेवूयात. त्यानंतर अप्पेपात्रामधील जे साचे आहेत त्यामध्ये अगदी एक एक थेंब तूप टाकूयात आणि व्यवस्थित पसरवून घेऊयात. तूप आपल्याला खूप जास्त नाही टाकायचं, फक्त एक एक थेंबच टाकायचंय, जेणेकरून ह्या गाठी याला चिकटणार नाहीत. आता ओला करून घेतलेला दोरा या अप्पेपात्रामध्ये मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने टाकून घेऊयात. त्यानंतर गॅसवर एक पातेलं ठेवूयात आणि या पातेल्यामध्ये एक वाटी साखर टाकूयात. साखर टाकल्यावर त्याच वाटीने अर्ध्या वाटीपेक्षा थोडं कमी पाणी टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात. साखर बुडेल इतपतच पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे साखर आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. इथे बघा, साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. यामध्ये आता 2 चमचे दूध टाकूयात. पाकामध्ये असं दूध टाकल्यामुळे साखरेची जी मळी आहे ती या पाकावर वर येते आणि ही मळी चमच्याने काढून घ्यायची. त्यामुळे हा पाक जो आहे तो एकदम पांढरा शुभ्र बनतो आणि मग आपली sakharmal पण मस्त पांढरी शुभ्र तयार होते. इथे मी पूर्ण साखरेची मळी काढून घेतलेली आहे. आता इथे पाक पूर्णपणे शिजला की नाही ते आपण चेक करूयात. त्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि ह्या पाण्यामध्ये पाकाचा एक थेंब टाकून बघायचा. तुम्ही बघू शकता हा पाक पसरत आहे, म्हणजे पाक अजून पूर्णपणे शिजलेला नाही आहे. इथे आपल्याला पाक हा एक तारापेक्षा थोडा जास्त शिजवायचा आहे. आता इथे आणखी मी पाक हा या पाण्यामध्ये टाकून बघितला. तुम्ही बघू शकता हा पाक आता पसरत नाही आहे, याची अशी गोळी तयार होत आहे, म्हणजे पाक हा पूर्णपणे शिजलेला आहे. गॅस आता बंद करूयात आणि हा पाक या अप्पेपात्रामध्ये टाकून घेऊयात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने थोडा थोडा पाक चमच्याने या अप्पेपात्रामध्ये टाकून घेऊयात.
हा पाक लवकर घट्ट होतो, त्यामुळे अप्पेपात्र हे आधीच तयार करून ठेवायचं. जसं की अप्पेपात्राला तूप लावून त्यामध्ये धागा टाकून ठेवायचा. पाक तयार झाल्यावर मात्र अगदी ताबडतोब हा पाक या अप्पेपात्रामध्ये टाकून घ्यायचा. इथे मी पूर्ण पाक या अप्पेपात्रामध्ये टाकून घेतलेला आहे. आता अर्धा तास हे अप्पेपात्र असंच थंड होऊ देऊयात. आता अर्ध्या तासांनी हे अप्पेपात्र आणि ह्या गाठी पण पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या गाठी अगदी अलगदपणे बाजूला निघत आहेत. इथे आपली मस्त साखरेची गाठी बनवून तयार आहे. तर मग या गुढीपाडव्यासाठी घरच्या घरी तुम्ही पण ही साखरेची गाठी नक्की बनवा. मस्त पांढरी शुभ्र अशी साखरेची गाठी बनवून तयार आहे. तुम्हाला आजची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.